पुरोगामी Maharashtra म्हणून Maharashtra राज्याची संपूर्ण देश आणि जगामध्ये ओळख आहे. अशातच ऐतिहासिक आणि क्रांतिकारी जिल्हा म्हणून raigadची ओळख आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी आहे. मात्र या ठिकाणी वाळीत प्रकरणाची वाळवी किंवा गाव कमिटीचे जे जुलमी जाचक अटी आणि धोरणं हे एखाद्या गोरगरीब कुटुंबाचं शोषण करताना दिसत आहेत.
raigadच्या म्हसळा तालुक्यातील कांदळवाडा येथे राहणाऱ्या राजेंद्र पदरत या kunabi कुटुंबावर स्वतःच्या समाजाने बहिष्कार टाकलाय. धार्मिक कार्यक्रमांसोबतच त्यांच्यासोबत व्यावसायिक संबंध ठेवण्यावर निर्बंध लादून त्यांची आर्थिक कोंडी केली.
माझा भाऊ, चुलत भाऊ राजेश शांताराम पदरत हे त्या मिटिंगला उपस्थित होते. तर त्यांनी सांगितले असं का, तर ते म्हणाले नाही. तर ते म्हणाले माझा भाऊ आहे, मला त्याच्यासोबत मी संबंध ठेवणार. आणि ते म्हणाले ठीक आहे. पण आणखी त्या मिटिंगला तिथे विषय संपवला. त्याला सांगितलं तुम्हाला ठेवायचं असेल ठेवा. त्याच्यानंतर पुढच्या मिटिंगला आणखी असं झालं की राजेश शांताराम पदरत माझा चुलत भाऊ हा मिटिंगला हजर नव्हता. आणि त्या मिटिंगला पुन्हा निर्णय घेतला की जसा राजेंद्र पदरत यांना जो निर्णय दिलेला आहे तोच निर्णय राजेश शांताराम पदरत यांच्या बाबतीतही लागू करण्यात आला आहे.
राजेंद्र पदरत यांनी गावाचे निर्बंध मोडून आपल्या चुलत भावाशी संबंध ठेवल्याने गावाने त्यांची देखील आर्थिक कोंडी केली.
माझी रिक्षा होती, रिक्षा अक्षरशः खरंच ह्यांनी विकायला केली मला. माझी रिक्षा आहे ते स्टॉपला लागायची, पण माझ्या रिक्षामध्ये कोणीही यायचं नाही, त्याच्यामुळं मला रिक्षा विकावी लागली आणि माझ्या मुलाला मुंबईला पाठवावी लागली. आणि तसं असताना माझी शेती हा माझाच एक जुना व्यवसायच आहे. त्या व्यवसायासाठी मी माझे पॉवर टिलर एक यंत्रण घेतला होता की जेणेकरून माझी शेती करून आणि इतर लोकांना शेतीमध्ये मदत करून किंवा त्याच्यातून दोन पैसे मला कमवता येतील ह्या हेतूने ती मशीन घेतली होती. आणि एका वर्षात मी बऱ्यापैकी काम केला होता, परंतु हे गेली 2 वर्ष मला गावातून कुणीही काम दिलेले नाही आणि अशा पद्धतीने माझ्या रोजीरोटीवर ह्या लोकांनी गदा आणलेला आहे.
गावात साजऱ्या होणाऱ्या धार्मिक कार्यक्रमात पदरत कुटुंबाला सहभागी होऊ दिलं जात नाहीये. प्रत्येक घराघरात जाणारा गोविंदा राजेश पदरत यांच्या घरात मात्र आला नाही.
ह्यांना कुठं सामील करून घेणार नाही. आजपर्यंत तर अनेक कार्यक्रम होतात, गोविंदा होतो, गणपती होतात, गोविंदा प्रत्येकाच्या घरोघरी जातो, पण ह्या वेळेस आमच्या घरी गोविंदा आणला नाही, कारण आम्ही वाळीत असल्यामुळं ते त्यांनी आम्हाला जलवण्यासाठी किंवा आणखीन काय त्यांचे हेतू असेल त्याच्यासाठी त्यांनी आमच्या घरी गोविंदा वगैरे आणला नाही.
मला पण कुणाच्या घरी जाता नाही येत पाया वगैरे, पण मी पहिले सगळ्या कार्यक्रमात सहभागी असायचे. आता कुठं जायला निघाला का मला टेन्शन वाटतं, काय कोण बोलताय का काय करताय असं घाबरायला वाटतं.
इतका अन्याय करून गाव थांबलेलं नाहीये, तर पदरत कुटुंबाशी संबंध ठेवणाऱ्या प्रत्येकाला गावातून बहिष्कृत केलं जातंय. आपल्यामुळे इतरांना त्रास होऊ नये म्हणून राजेंद्र पदरत आपल्या सख्ख्या मावशीच्या अंत्ययात्रेला देखील गेले नाहीत.
आता देखील माझ्या घरी कोणी येत नाही किंवा आम्हाला तर यांनी बंधन घातल्यामुळे मी कुणाच्या घरी गेलो किंवा माझे भाऊ किंवा माझे नातेवाईक असतील त्यांच्याकडे गेलो तर त्यांनाही तोच त्रास होऊ नये, जसा माझ्या चुलत भावाला जो त्रास झाला तसा आणखी कुणाला होऊ नये म्हणून मी पण मग कुणाकडे जात नाही. आणि कुणाकडे माझी मावशी मेली त्या मावशीच्या मैतावर देखील गेलो नाही. त्याचं कारण हे की बाबा आपण जायचं आणि गावकरी त्यांना उद्या त्रास देतील म्हणून मी त्या मावशीच्या मैतावर देखील गेलो नाही.
राजेंद्र पदरत यांच्या पत्नी राजश्री या अंगणवाडी सेविका आहेत. आपले कर्तव्य पार पाडताना त्यांना देखील अडचणी येत आहेत.
मी सध्या अंगणवाडीवर जाते, तर मला अंगणवाडी जाताना मुलांच्या घरी जायलाच लागतं ना बोलवायला, तर मी बोलवायला जातं, पण मला अशी भीती वाटते कोण काय बोलताय काय, कोण काय हे करताय का, अशी भीती वाटते मला स्वतःला. तरी पण मी जातेच त्यांच्या घरी, अशी मी जाऊन बोलवायलाच मला जायला लागतं ना, तरी पण मी जाते. मला अशी भीती माझ्या मनात वाटतं कोण बोलताय काय होताय.
पीडित पदरत कुटुंबाने पोलिसांमध्ये तक्रार केली. जिल्हा प्रशासनाकडे देखील दाद मागितली, पण मुजोर आरोपी प्रशासनाचा आदेश देखील जुमानत नाहीये.
प्रशासनाची भूमिका चांगल्या पद्धतीने आहे, पण हे लोक तिथे प्रशासन जेव्हा यांना वेळोवेळी सांगतो की बाबा काय आहे ते मिटवून घ्या, तिथे हो सांगतात आणि तिथून बाहेर पडल्यानंतर बोलतात आम्हाला यांची गरजच नाही. अशा पद्धतीनं यांचे अरेरावीपणा चालले. याच्यामध्ये 2-4 आरोपी तर असे आहेत की ते गावावर अक्षरशः म्हणजे त्यांचे नियम स्वतःचे लादतायत. तर हे कुठेतरी थांबलं पाहिजे. त्याच्यात दोघे आरोपी आहेत, त्यांच्यावर 7 वर्षापूर्वीच्या मारामारीच्या केसी देखील आहेत.
राजेंद्र पदरत यांच्या कुटुंबाची गावाने आर्थिक कोंडी केली. त्यांचे व्यवसाय आता ठप्प झाले, पण हा काळ निघून जाईल, आम्ही पुन्हा गावात सन्मानाने जगू या आशेवर हे कुटुंब जगत आहे.
मी ह्या गावामध्ये अनेक वर्षापासून माझे वडील, आजोबा, पंजोबा यांच्यापासून ह्या गावामध्ये गोडी गुलाबी नांदतच आलो आहे आणि ह्याच्या पुढे पण आम्ही तसेच राहणार आहोत. परंतु काही लोकांना हे आवडलं नसावं म्हणून त्यांनी कारस्थान करून आम्हाला या गावाच्या कुठल्याही कार्यक्रमात सामील न करून घेता साईटला केलेलं आहे. पण ते दिवससुद्धा जास्त चालणार नाहीत. त्याच्या पुढे आम्ही गावामध्ये पुन्हा येणार आणि पुन्हा आम्ही आमचे जी काय इमेज होती ती पुन्हा गावाला दाखवून देऊ.
आमचं असं म्हणणं आहे, तहसीलदार साहेबांनी, कलेक्टर साहेबांनी, पोलिसांनी ह्याच्यात लक्ष घालायला पाहिजे आणि आम्हाला पहिल्यासारखे गावात मान मिळायला पाहिजे आणि सगळ्यांशी सहभागी वागायला म्हणजे त्यांनी हे करायला पाहिजे आम्हाला.
300 कुटुंब असलेला उंबरठा, घरांचा उंबरठा या ठिकाणी आहे. साधारणतः 1,500 लोकवस्ती आहे. मात्र हे पदरत कुटुंबीय आहे ते आत्ता सध्या एका वेगळ्याच वळणावर आहे, कारण त्यांना गावातील कोणत्याही व्यवहारामध्ये सहभागी केलं जात नाही. त्याबरोबरच जे सण आणि उत्सव आता सध्या धूमधडाक्यामध्ये साजरे होतात त्या सार्वजनिक उत्सवामध्ये देखील यांना सहभागी होण्याची मुभा नाही. त्यामुळं आतल्या आत हे कुटुंब आपला जीव कोंडून या ठिकाणी कोंडमारा झाल्याप्रमाणे हे जगत आहेत. आम्हाला लवकरात लवकर या गावकऱ्यांसोबत सलोख्यानं एकोप्यानं नांदता यावं यासाठी प्रशासन असतील, जिल्हाधिकारी असतील, तहसीलदार असतील किंवा पोलीस प्रशासन असतील यांनी या ठिकाणी मध्यस्थीची भूमिका घ्यावी आणि लवकरात लवकर आमच्यात या ठिकाणी या जो काही वाद या ठिकाणी आहे त्या वादावर तोडगा काढावा आणि आम्हाला न्याय द्यावा, जेणेकरून आम्हाला पुन्हा एकदा या गावकऱ्यांमध्ये या गावातील लोकांसोबत आम्हाला सर्व व्यवहार करता येतील, आम्हाला त्यांच्याशी आनंदानं वागता येईल, सौदार्यानं आम्हाला त्यांच्याशी वर्तणूक करता येईल, अशा पद्धतीची या ठिकाणी संधी आम्हाला मिळवून द्यावी अशी मागणी, जोरदार मागणी येथील पीडित कुटुंबीय करताना दिसत आहे. मॅक्स Maharashtra साठी धम्मशील सावंत, raigad, कोकण.